आज आपण वाटण न घालता अगदी झटपट होणारी शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची रस्सा भाजी बघणार आहोत. मी इथे शेवग्याच्या शेंगा कापून घेतल्या आहेत आणि बटाटेसुद्धा थोड्या मोठ्याच फोडी ठेवल्या आहेत मी बटाटेमध्ये. इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातले. इथे तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान कडकडीत तापल्यावर मी इथे अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर मी इथे त्याच चमच्याने अर्धा चमचा जिरं घातलंय. जिरंसुद्धा छान तडतडलेलं आहे. आता मी यावेळेला याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घातलाय. आपण आज अजिबात वाटण नाही घालणार आहोत त्याच्यामध्ये. कांदा आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे आलं लसूणची पेस्ट घातली आहे. हे दोन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे प्रमाण जे मी सांगितलं आहे ते तीन जणांसाठी सांगितलं आहे. आता हे दोन मिनटं शिजवून घेते, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे आपला. आता या स्टेजला याच्यामध्ये मी काही मसाले ॲड करते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा एक चमचा लाल तिखट आणि मी इथे एक चमचा घरचा मालवणी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि इथे ते तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी वा शेवग्याची शेंग आणि बटाटे जे आपण कापून घेतले होते ते घालणार आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. शेवग्याची शेंग आणि बटाटे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यावेळेला मी याच्यामध्ये मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे.
आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे मस्त शिजवून घेऊया. एक पाच मिनटं झालेली आहेत, बघूया. पुन्हा एकदा शिजवून घेते आहे. मी हे पाच पाच मिनिटांनी उघडून जरा चेक करत होती, शेंग वगैरे शिजली आहे का किंवा बटाटा शिजला आहे का म्हणून. पुन्हा एकदा झाकण ठेवते. इथे बघूया शेंग शिजली आहे का. शेंग आपली व्यवस्थित शिजलेली आहे. या पद्धतीने आपली वाटण न घालता रस्सा भाजी तयार झालेली आहे. बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यावेळेला मी याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे फक्त. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेते एकदा. या पद्धतीने आपली वाटण न घातलेली रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा.